अंजय, चल लवकर.
ए थांबा,
ए अंजय, दमली का? संपली वाटते एनर्जी. आ,
एवढं लांब पळत आल्यावर दमणारच ना.
एवढ्या लवकर दमल्यावर भरती कशी होणार?
तू का थांबला होता? तू दमला वाटतं. वैभ्या तू चल आपला, नाहीतर याच्यासोबत राहून तुझी पण एनर्जी संपल.
अय, सगळ्यांची एनर्जी संपेल पण या वैभ्याची नाही संपायची. या पट्ट्याला आता जरी पवन चिक्की पळत नेला ना तरी या नाही दमायचा. ए चढ रे राहुल्या.
चल पळ. अंजय, अगं हात नको वाकडा करून, सरळ कर.
ए राहुल्या, हात कशाला लावतोय? हात लावून चान्स नको मारू हा. आणि हात लावून चान्स मारून घ्यायला मी काय ती माया नाही.
ए, मी कवा चान्स मारला का? आणि हे मायाचं काय मध्येच?
लई साजूक तुपातलं नको बनू, मला माहित आहे सगळं.
काय काय माहिती?
जसं तुला काय माहीतच नाही.
ए बाई, चुकलं माझंच, तुला प्रॅक्टिसला बोलावलं ते. कर कसं पण, मला काय करायचंय. आणि तसं पण तुला हात लावायला तू काय अप्सरा नाही, कळलं का?
राहुल्या, अरे तोच तिला सरावाला आणले ना, मग कशाला तिला बोलवतोय रे?
मी कवा काय बोललो? चांगलं शिकवत होतो, पण जाऊ दे.
दिसलं चांगलं शिकवतोय का चान्स मारतोय ते.
ए अंजय,
राहुल्या जाऊ दे ना, करेल ना ती. तू कर आपला सराव, चल.
अंजय, तुला एक विचारू का?
विचार की,
खरं खरं सांगशील ना?
आधी विचार तर.
खरं खरं सांगायचं.
हा.
अंजे तुला
ए राहुल्या, अरे थांब. ए काय विचारत होता तिला? अरे ही काय विचाराची वेळ आहे का? अरे विचार म्हणायला, अरे पण मला तर बाजूला जायला सांग ना. हे बघ, अरे अशा गोष्टी सगळ्यांसमोर नसतेच बोलायच्या, तुला कळत नाही काय?
ए वैभ्या, पिनाकलीच्या कांद्या, मला तिला हे विचारायचं होतं की तुला आर्मीत का जायचंय?
असं होय? अरे मग विचार ना, तू ती उभी आहे तिथे. राहुल्या, अरे मला थोडंसं काम आठवले, मी जातो. हा तू ये.
तू जा आता, नंतर बघतो तुला. चल.
काय म्हणत होता वैभ्या?
अगं ते काय नाही, त्याला काम आहे ना म्हणून गेला.
बर, आणि तू काय विचारत होता?
तुला आर्मीत का जायचंय?
असं काय विचारतोय?
अगं म्हणजे बघ, मी बारका होतो ना तेव्हापासून माझं स्वप्न आहे आर्मीत जायचं. पण तुझं आधी असं काही नव्हतं ना, मग तुला आत्ताच का वाटायला लागलं? म्हणजे काहीतरी कारण असेलच की.
मला कधी वाटलं नव्हतं की मी आर्मीत जायचा विचार पण करेन, पण मागच्या वर्षी मी पेपरात बातमी वाचली, एक गरीब घरातली मुलगी शहरात जाऊन घरकाम करून जिल्हाधिकारी झाली. ते बघून मला पण वाटलं मी पण आपल्या देशाचं, आपल्या गावाचं आणि बाबांचं नाव मोठं करावं, म्हणून मी आर्मीत जायचं ठरवलं.
असं खरंच बोलते की का उगाच आपलं काहीतरी बोलतेस? हां.
ए, तुला काय समजायचं ते समज, माझ्या मनाला माहिती आहे खरं काय ते. संपला विषय.
ए चिडके, थोडं काय बोललो की लगेच चिडायचं. अगं अंजे, मला फक्त एवढंच वाटतं की सगळ्या पोरींचा विचार तुझ्यासारखा असायला पाहिजे.
लय बोलला, चल आता, नाही तर दिवस डोक्यावर येईल आणि कळणार पण नाही.
राहुल, अरे तेवढी माझी ओढणी नीट कर ना.
काय माया, डोक्यावर पडले का तू? इथं अंजे आहे ना, तिला सांग.
अरे तिला सांगितलं काय आणि तुला सांगितलं काय, एकच आहे. आणि तू कुठं लोकाचा आहेस?
माया, मी तुला आधीच सांगतोय, माझ्याजवळ याचा प्रयत्न बी करू नकोस. अगं पोरींची ओढणी म्हणजे त्यांची इज्जत असते माया, असं कोणाला पण नको नीट करायला सांगू. अंजे, तिची ओढणी बांध.
आणि तुला एवढं कळत नाही का नीट बांधायला ओढणी?
अरे बांधली होती पण ती सुटली, परत नाही कोणाला सांगणार.
चल अंजे,
राहुल, खरंच तुझ्या मनात मुलींबद्दल किती आदर आहे. मी उगाचच तुला चुकीचं समजत होते आणि तुला नाही नाही ते बोलले रे. चुकलंच माझं, सॉरी. राहुल्या, अरे तुझ्या घराची वाट तर मागं राहिली ना, इकडे कुठं चालला?
चाललोय सूर्याला बघायला.
बरं चल मग, मी पण येते.
बर चल. सूर्या, सूर्या, वाटतंय का बरं?
हा वाटतंय, पण जरा डोकं दुखतंय.
वाटेल बरं हळूहळू.
राहुल्या, भावनाबद्दल काय कळालं का रे? कशी आहे ती?
नाही काय कळालं, पण बरी असेल ती. तू नको काळजी करू.
माझं एक काम करशील का?
काय?
तू भावनाच्या घरी जा आणि तिला बघ ती कशी आहे. मला तिथनं फोन लाव. करशील ना एवढं?
सूर्या, भावनाच्या घरी जाणं एवढं सोपं नाही. तिच्या भावानं धमकी दिली, परत इकडे दिसला ना जिवंत सोडणार नाही. तू शांत हो, सगळं होईल व्यवस्थित.
मला ते काय सांगू नको. मला भावनाला भेटायचंय. तिच्या घरचे लय वाईट आहे तरी काय करतील सांगता येत नाही. मला तिला एकदाच बघायचं.
बघितलं कसं करतोय ते? नुसतं त्या पोरीचा विचार, ना खाण्याकडे लक्ष ना कामाकडं.
अगं मावशे, मी आहे की, तू नको काळजी करू. मी त्याला समजून सांगतो.
आता कवा बरं होईन ते देवालाच ठाऊक. अरे त्याच्या बापाला आधीच बरं वाटत नाही आणि त्यात या पोरानं असा उद्योग वाढून ठेवलाय. कशी काळजी करू नको र.
अगं मावशी, टेन्शन घेऊन काय प्रॉब्लेम सुटणार आहे का? मला कळतंय तुला त्रास होतोय ते, पण आता तुलाच स्वतःची आणि सगळ्यांची काळजी घ्यायची. असा धीर सोडून कसा चालन बरं?
देवा परमेश्वरा, तू सुरळीत कर रे हे सगळं.
राम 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 राम.
राम राम मंडळी, राम राम.
या.
भावना, ए भावना, धरी साडी नेस, बाहेर ये, पाहुणे बसलेत बाहेर.
आई, मला हे लग्न नाही करायचं. मला सुरजासोबत लग्न करायचं.
बाळा, मला पण कळतंय ग तुला काय बोलायचं ते, पण माझा पण नाईलाज आहे, मी तरी काय करू?
तू सांग ना बाबाला, मला नाही करायचं हे लग्न.
अगं तुझा बाप कसा आहे तुला माहित आहे ना, माझं काय पण नाही ऐकणार, त्यांचा राग तुला ठाऊक आहे ना.
अजून तयार नाही झाली? पाहुणे बाहेर केव्हाचे खोळंबल्यात.
झाले, साडी नेसायची राहिली.
नेसवा पटकन आणि या बाहेर.
बाबा, मला हे लग्न नाही करायचं. माझं सुरजावरती प्रेम.
बाळा, तुला काय वाटतंय ते समजतंय मला, पण मी पण तुझ्या भल्याचाच विचार करतोय ना. आणि तुझं लग्न असं कोणासोबतही लावून देईल असं वाटतंय का तुला?
मी सुरजाशिवाय नाही राहू शकत. माझं त्याच्यावर लय प्रेम आहे.
काय का त्या दीडदमडीच्या गॅरेजवाल्याकडं? हा मुलगा चांगला सरकारी नोकरीला आहे, मुंबईला स्वतःचं घर आहे.
माझं त्याच्यावर प्रेम आहे.
काय प्रेम प्रेम लावलंय का? लग्नानंतर काय प्रेम खाणार आहे का? पैसा असेल तर सगळं सुख असतं. तुझ्या आईचं होतं का लग्ना अगोदर माझ्यावर प्रेम? नाही ना. पण आता ती आनंदी आहे, सुखी आहे ना. रडू नकोस, आवर आणि ये पटकन बाहेर.
बाबा, बाबा.
भावने, आतापर्यंत एवढं सगळं झालं, मी तुला एका शब्दानंही बोललो नाही आणि हातही लावला नाही, पण आता मला पाहुण्यांसमोर तमाशा नकोय. आवर पटकन आणि ये बाहेर.
विचारा मुलीला तुम्हाला काय विचारायचं असेल ते.
नाव काय तुझं?
भावना.
शिक्षण किती झालंय?
12वी.
स्वयंपाक येतोय का? तुला काय विचारायचे का पोरीला?
तुम्हाला मुंबईत राहायला आवडेल का? नाही म्हणजे आम्ही मुंबईतच राहतो ना, म्हणून विचारलं.
सांग, आवडल. लाजती पोर.
लाजायचं काय त्यात, सगळे आपलीच माणसं.
मला भावनासोबत जरा पर्सनली बोलायचं होतं, चालेल ना?
हा चला ना, शेवटी पोरापोरांची पसंती. काय रमेशराव?
हा चालतंय की.
पण कुठे जायचं?
इथेच बाहेर जावा, नजर जाईन तेवढं समज शेत आपलंच आहे. भावना बाळा, पाहुण्यांना जरा आपलं शेत दाखव.
हाय, मी संजय. काय झालं, तुम्ही नाराज आहात का? मी थोडं स्पष्टच बोलतो. तुम्हाला हे लग्न मान्य नाही का, की दुसरं काही कारण आहे? हे बघा, तुमच्या मनात जे काही असेल ना ते स्पष्टपणे बोला. तुम्हाला कोणी आवडतं का? तसं असेल ना तर मी घरच्यांना सांगेन की मला हे लग्न नाही करायचं म्हणून.
मला एक मुलगा आवडतो, सूरज नाव आहे त्याचं. 4 वर्ष झाली आम्ही सोबत आहे, पण
पण काय?
बाबाला तो नाही आवडत.
का?
कारण तो तुमच्यासारखा जॉबला नाही म्हणून. पण मी हे जे काही सांगते ते फक्त तुमच्यात आणि माझ्यात असू देत.
मी तुम्हाला प्रॉमिस करतो, हे फक्त आपल्यातच राहील. पण मला एक सांगा, तुमचं एवढं एकमेकांवर प्रेम आहे तर तुम्ही पळून जाऊन लग्न का नाही करत?
केलं असतं, पण मला घरातल्यांच्या मनाविरुद्ध लग्न नाही करायचं. जे काय करायचंय ते त्यांच्या संमतीनं करायचं आणि मी तयार आहे तुमच्यासोबत लग्न करायला.
पण तुमचं तर सूरजवर प्रेम आहे ना?
मला माझ्या प्रेमापेक्षा माझ्या बाबांची इज्जत महत्वाची.
पण माझा एवढा भूतकाळ माहिती असून पण तुम्हाला आवडेल माझ्यासोबत लग्न कराय?
हो, मला आवडेल तुमच्याशी लग्न करायला, पण माझी एक अट आहे.
कोणती अट?
हे बघा, मला तुमच्या भूतकाळाशी काही घेणं देणं नाही. माझी फक्त एकच इच्छा आहे की तुम्ही परत त्याच वाटेवर जाऊ नये. म्हणजे इथून पुढे सूरजचा विषय तुमच्यासाठी संपला. लग्नानंतर तुम्ही सूरजला भेटायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही. खरं सांगू, तुम्ही खूप छान आहात. तुमचं स्पष्ट बोलणं आवडलं मला.
काय रे राहुल्या, आज अभ्यासाला एवढा लांब आलाय?
अगं आज मी राखणावर आलोय, येळ आहे तर म्हणलं लेखीचा अभ्यास करावा. तू कुठं चालली?
बाबाला डब्बा घेऊन चालले.
बर जा मग.
येते मी पण डब्बा देऊन अभ्यासाला.
The Arjun award is given to dash dash dash.
Outstanding sports person.
अरे वा, येते की तुला. हां बर, second question. The main city of Kashmir valley is dash dash dash.
पर्याय सांग ना.
सांगतो. पहिला ऑप्शन आहे पठाणकोट, दुसरा आहे श्रीनगर, तिसरा आहे कुपवारा आणि चौथा आहे none of this.
None of this.
Anje, अशाने कसे भरती होणार तू? हां,
काय मग उत्तर?
उत्तर आहे श्रीनगर.
ओके,
कळलं?
श्रीनगर. हां कळलं.
एक नंबर काम झालंय. का रे सुरजा, तू बस इथं लोकांच्या गाड्या रिपेअर करीत, तुझी गाडी कोणतरी भलतच घेऊन चाललंय तिकडं.
झाला तेवढा तमाशा बाद झाला. निघ.
अरे भावा, जे झालं गेलं आपल्या ते विसर. सॉरी म्हणतो भावा तुला, पण खरं सांगतोय, त्या भावनाचं लग्न होतंय, एक तास उरले अजून मुहूर्ताला, जा.
कशावरनं विश्वास ठेवले तुमच्यावर?
अरे हे बघ, खरे चोच्या, त्या राहुल्याला आणि त्या वैभ्याला कालच सांगितलं होतं ना आपण?
हॅलो भाऊ.
सांगितलं नाही बहुतेक त्यांनी याला, त्यांच्या खास मित्राला. आईला असे मित्र असण्यापेक्षा नसलेले बरे. अय अरे अय अरे सोडतो तुला, चल. गेलं तिच्या आईला तिच्या <laughs> लावलं एकाला कामाला.
राहुल्या, ए राहुल्या, राहुल्या, अरे चल लवकर.
कुठं?
अरे सुरजा पाहुण्याचं लग्न थांबवाय गेलाय.
काय तुला कसं कळलं भावनाचं लग्न आहे ते?
मला त्या बंटीनं फोन केलता. पहिला मला नाही विश्वास बसला, पण हे बघ त्याने मला पत्रिका पण पाठवली. चल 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 लवकर, नाही तर तो काहीतरी मॅटर करेल. चल
सुरजा, गाडी बस.
सुरजा, अरे बस गाडीवर. अरे झालं आता तिचं लग्न, जाऊ दे ना.
सुरजा, असं येड्यावाणी करू नको, गाडी बस.
ए सुरजा,
सुरजा,
सुरजा, ए गाडी काढ.
ए सुरजा, अरे काय होतंय? हे बघ, तू नको त्रास करून घेऊ. तू लय मनापासून त्याच्यावर प्रेम केलतस, पण तिलाच त्याची कदर नव्हती.
सुरजा, अरे झालं ते झालं बाबा आता.
तू असं समज का ती नव्हती तुझ्या आयुष्यात. एखादं वाईट स्वप्न समजून विसरून जा तिला.
गेली हवा, गेली हवा, मारो हवा, मारो हवा, मारो हवा, मारो हवा, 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 हवा. गेली भावना, गेली भुर्र. हवा मारो, हवा मारो, हवा मारो. गेली भावना, गेली भुर्र. हवा मारो, हवा मारो, हवा मारो, हवा हवा मारो, हवा मारो, भुर्र. गेली भावना, गेली भुर्र.